कुस्तीकरांची पहिल्यांदा माफी मागतो की त्यांचा वेळ आम्ही घालवतोय. आम्ही राजकीय मंडळी आहे, तुमचा आखाडा वेगळा आहे, आमचा आखाडा वेगळा आहे. एक गोष्ट आहे की ही हुतात्म्याची असलेली भूमी आहे. मी बाबू गेनूच्या स्मृतीला अभिवादन करतो. जुनी जाते मंडळीमध्ये आपण आठवण काढली ते आता सगळं आवटे असेल, किंबहुना शिवाजीराव बेंडे पाटील असेल, कैलासवासी खासदार किसनराव बाणखेले साहेब असेल, ही सगळी दिव्यत्वाची उंची गाठलेली माणसं होती. आदरणीय कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील असेल, या सर्वांच्या प्रती सद्भावना प्रथमतः व्यक्त करतो. आणि युती आघाडी या राजकारणातल्या या दोन्ही गोष्टी तुम्ही ज्या आता समजून घेतायत या क्षणभंगूर आहे, काही गॅरंटी कुणाची नाही. उद्या काय होईल, कारण यांचा आता तो मेमे झालं, यांनी खासदार आताच वाटून घेतलाय दोघांनी, आणि तुमच्या दोघांचं भांडण मग अडचणीचं होईल. तुम्हाला मी सांगतो आंबेगावकरांना, असं असं करायचं नाही कधी जाहीर.
काही होणार नाही, आघाडीत एकमत राहील, आघाडीत एकमतच राहील.
तुम्ही म्हणायचं की सरकार आमचं आहे, खासदार आमचा आहे, आम्ही एकजूट आहे, हे तुम्ही म्हटलं पाहिजे ना. तुम्ही माईकवर कसं चुकू शकता? इथं 3 महिन्यात बारी बसवायची, 3 महिन्यात बारी बसवायची, आज फुले बंद करा. तुम्ही म्हणले जास्त काय खेचत नाही, मी वास्तविक बोलतो. माईक तुम्ही चालवलं, मी ऐकलं या कारणे माझ्या. मला अजून माझं म्हणणं असं आहे, आपण सगळे एक आहोत की या तालुक्यामध्ये काम करत असताना जिल्ह्यात काम केलं, राज्यात काम केलं, सोन्यासारखी माणसे आपण. जुन्नर आंबेगावला तोड नाही, आपण आपल्यातले आहोत एकमेकांचे. आणि ह्या निवडणुका निवडणुका जातील, पण संबंध राजकीय राजकारणासाठी संबंध कोणी कोणाचे वाईट करायचे नाही. हा आखाडा सांभाळला पाहिजे. राजकीय आखाडा हा खूप हुशारीचा आखाडा आहे. सर्वांनी संबंध चांगले जोपासले पाहिजे. तुम्ही इथं जी मागणी केली ती योग्य आहे. आदरणीय देवदत्तजी यांनी 10 लाख रुपये घोषित केले, आदरणीय आमच्या सुरेश भाऊंनी 7 लाख रुपये घोषित केले. तुमचं काय होते बघा 3 महिन्यामध्ये, तुमचं काय काय होतं ते बघा. आणि ते नाही झालं तर तुम्हाला शब्द या पट्ट्याच्या शिवभूमीच्या आमदाराचा आखाडा शरद सोनवणे यांचा बांधवते.
छत्रपती शिवाजी महाराज के.
हा आखाडा ऑलरेडी मी तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो, तुम्ही ओतूरला जा, तिथं कैलासवासी झांबरशेठ तांबे यांच्या नावाने शरद सोनवणे आखाडे मानलंय. मी माझं नाव सुद्धा लावलं नाही, कैलासवासी झांबरशेठ तांबे यांचं नाव लावलंय. ही आमची भावना आहे. मला जुन्नर आंबेगाव वेगळं नाही, माझ्या मामाचं गाव आहे आंबेगाव, म्हणजे मी घोड्याचा आमदार आहे, म्हणजे घोडेगावचा.
भाषा म्हणजे मला ते म्हणतात तुम्ही घोडेगावचे घोड्याचे आहात, म्हटलं आम्ही घोडेगावचे भाषे आहोत, आमचे मामा घोडेगावचे. त्यामुळे आम्ही इथं आहोत आपल्या सगळ्यांबरोबर. या राजकीय व्यवस्थेमध्ये आम्ही काही जरी असलो तर शेवटी आपल्या सगळ्यांबरोबर आहे. आपण कोणी येतो पुढचं वातावरण अतिशय चांगलं निर्मळ ठेवा. ज्याला योग्य वाटते तिथं तुम्ही पाठीमागे उभे राहा, परंतु तालुक्याला तुम्ही तालुक्याची अस्मिता घेऊन पुढे चला. अधिकच काही न बोलता माझ्या बरोबर आदरणीय प्रवीणजी आले, वैभव आलाय, नितीन आले आहेत, आमचे दुसरे सरपंच जे आहेत ते आलेले आहेत, अशोकराव मोडवे आलेले आहेत, आदरणीय सुरेश भाऊ आहेत, देवदत्तजी आहेत. मी आपल्याला अतिशय प्रामाणिक सांगतो, कुस्ती हा आपल्या सर्वांची आन बान शान आहे. हा मर्दानी खेळ आहे. जसा बैलगाडा आहे, जशी कबड्डी आहे, तशीच कुस्ती देखील आहे. माझे वडील नामांकित पैलवान होते म्हणून मला कुस्तीच्या बद्दल खूप आदर आहे. आपण हे पैलवान घडवा आणि राष्ट्रीय पातळीवर आपल्या सर्वांची ताकद उभी करूया. अधिकच काही न बोलता महायुती महाविकास आघाडी आणि विशेष म्हणजे भारतातल्या सगळ्या पक्षांच्या वतीने या कुस्तीकरांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.